वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर काल 9 एप्रिल रोजी वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले होते. यावेळी गारखेडा गावात मोठ्या प्रमाणावर घरांचे आणि रब्बी हंगामातील पिकांचे नुकसान झाले असून आज दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 12 वाजता गारखेडा गावात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी नुकसानाची माहितीचा आढावा घेऊन यावेळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आहे. नुकसानीचे पंचनामे जलद गतीने करून अहवाल पाठवण्याच्या सूचना मंत्री गिरीश महाजन यांनी आज जामनेर तालुक्यातील गारखेडा गावात यावेळी प्रशासनास दिल्या आहेत. या संदर्भात मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जामनेर तालुक्यात, शेजारी बोदवड तालुक्यात, मला वाटतं अजून माझ्याकडे पूर्ण माहिती नाही, परंतु अनेक ठिकाणी जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ झालं. अतिशय वेगाचं हे वादळ होतं आणि त्यामुळे केळी असेल, आपण बघतो काय परिस्थिती, केळीचे सगळे घड आहे ते सगळे कापडला केलेले आहे, केळी पडलेली आहे, फळझाडं पडलेत. विशेष करून मका आमच्याकडे या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असतो. तो मका आता काही ठिकाणी कापायला आलेला होता, काही 15 दिवसांनी, महिन्याभराने कापला गेला असता. अगदी तोंडात आलेला घास होता, पण तो सगळा मका शेताचे शेत, शेकडो एकर जमीन, हजारो एकर जमीन ही आता उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे सगळा मका हा कमरेतून खालून तुटून हा झोपलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर तांड्यांवर, ग्रामीण भागामध्ये, खेड्यांवर अनेक लोकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत, पत्र दिसत नाही आहेत. इतका वेग त्या वादळाचा त्या ठिकाणी होता आणि म्हणून खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं, घरांचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि म्हणून तहसीलदारांना मी तात्काळ आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, सर्व पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे. दिवसभर सर्व अधिकारी, निवडणुकीचा काळ आहे, पण तरी सगळ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सर्वांनी जाऊन पंचनामे करायचे आणि तात्काळ मदत, ज्यांच्या घरात राहण्याची व्यवस्था नाही, घरावर पत्रच नाही, अशा लोकांना तात्काळ मदत या ठिकाणी दिली जाईल आणि शेतकऱ्यांना सुद्धा नियमानुसार, NDRFच्या नियमानुसार जे असेल ती मदत ही तात्काळ देण्यात येईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.